काय सांगाल, शेतकरी संघटनेचा आज या मूक मोर्चाला पाठिंबा आहे, काय मागण्या होत्या आणि काय आपलं पुढचं पाऊल असेल?
शेतकरी आणि कुरेशी समाज एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. शेतकऱ्याच्या अ, जनावराचा बाजार मध्यस्थी करण्याचं काम कुरेशी समाज करतो. स अ, वर्षानुवर्ष ही परंपरा चालू आहे. पण सध्या जी या दोन चार वर्षामध्ये जी सरकारच्या कायद्यामुळं, काय गाव गुंडामुळं जी त्यांना त्रास होऊ लागला, ती स व्यापाऱ्याला त्रास होऊ लागला, कुरेशी समाजाला असं नाही, तो शेतकऱ्याला त्रास होऊ लागला. शेतकरी ही जनावरं घेऊन जर बाजारात चालले पुण्या दुसऱ्या लांब, तर त्यांच्याही गाड्या अडवल्या चालल्या. म्हणून आम्ही सगळे शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी शेतकऱ्याच्या हितासाठी गेले चाळीस वर्ष आम्ही काम करतो. ही कुरेशी समाजाचा अ, अ, आपलं मूक मोर्चा असून त्याच्यात शेतकऱ्याचाच महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून आज लातूरच्या मूक मोर्चामध्ये आम्ही सगळे शेतकरी सामील झालो आणि आम्ही आज अ, लातूर जिल्ह्यातल्या पदाधिकारी म्हणजे प्रतिनिधीला इशारा देण्यासाठी आज आलो आहे. पंधरा तारखेपासून या तालुक्यात जिल्ह्यातल्या अ, सत्तेतल्या आमदारांनी, तिथं अभिमान पवार साहेब असतील, संभाजी पाटील साहेब असतील, रमेश कराड साहेब असतील, संजय बनसोडे साहेब असतील, बाबासाहेब पाटील अ, सहकार मंत्री असतील, ह्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि ह्या समाजावर आणि व्यापाऱ्यावर होणारा जे अन्याय आहे त्याच्यासाठी कायद्याच्या रूपानं शिथिलता आणून प्रशासनाला आदेश देऊन ही प्रश्न मार्गी काढावा. नाही तर पंधरा तारखेच्या नंतर आम्ही हातात रुमणे घेणार आणि लातूर तर जामच करू करू, पण ह्या प्रतिनिधीला, सत्ताधारीतल्या आमदाराला गावागावात फिरू देणार नाही. हा इशारा आज या मूक मोर्चाच्या माध्यमातून देतो.